नमस्ते मंडळी, मी स्नेहा आणि Storyteller Sneha या आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, तुमच्यापैकी बरीच जणं नोकरी करणारी असतील. नोकरी करत असताना काही वेळा मनस्ताप, नाराजी, अपेक्षाभंग हे सगळं आपल्या वाट्याला येतं. आपण नोकरी करत असताना आपल्या हातून नकळतपणे काहीतरी चुका घडत असतात. यामुळे या गोष्टींचा सामना आपल्याला करावा लागतो. तर अशा कोणत्या चुका आहेत ज्या आपण टाळू शकतो आणि या सगळ्यापासून आपली स्वतःची सुटका करून घेऊ शकतो किंवा काही प्रमाणात तरी या गोष्टी आपण कमी करू शकतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनल आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर आजच्या व्हिडिओमधली पहिली टीप, तुम्ही जर नोकरी करत असाल तर जितका पगार तितकं काम हे स्वतःला सांगा. आता तुम्ही म्हणाल, जितका पगार तितकं काम असं पैशापुरतं धोरण ठेवून नोकरीमध्ये प्रगती कशी साधणार, किंवा प्रामाणिकपणे जास्तीत जास्त चांगलं काम करून दाखवलं तरच आपली प्रगती होते. मग अशा वेळेला फक्त पैशापुरता विचार करून कसं बरं चालेल? बरोबर आहे, पण फक्त पैशापुरता विचार करा असं अजिबात यामागे सांगणं नाही किंवा तसा उद्देशही नाही. पहा, आपण जर असा विचार करत नाही म्हणून काही वेळा आपल्याला मनस्तापाचा सामना करावा लागतो. काय होतं, आपण वरिष्ठांची मर्जी संपादन करण्यासाठी, वरिष्ठांची मर्जी राखण्यासाठी किंवा एखादी चांगली संधी आपल्या वाट्याला यावी म्हणून वरिष्ठांनी सांगितलेली सगळी कामं आपण गप्पपणे करतो. आपल्या हातात आपला जो जॉब आहे त्यातलं जे काम आहे ते सांभाळून नवं काम करण्यासाठी वेळ नसतो. नवी जबाबदारी आपल्याला झेपणारी नसते किंवा मॅनेज होणारी नसते. तरीही केवळ वरिष्ठांची मर्जी राखण्यासाठी म्हणून आपण होकार देतो. आपण ते काम आपल्या अंगावरती ओढवून घेतो, तरीही आपल्याला संधी मिळत नाही. तसंच होतं आपल्या ऑफिसमधल्या सहकाऱ्यांच्या बाबतीत. आपण कोणाच्या तरी अडीअडचणीला धावून जातो. कोणीतरी येतं आणि म्हणतं की आज मला हाफ डे हवा आहे, मला लवकर घरी जायचं आहे, तर हे एवढंसं काम आहे माझं, ते करून देशील? आपल्याला पण वाटतं की ही व्यक्ती इतक्या विश्वासाने आपल्याकडे आली आहे तर आपण या व्यक्तीचं काम करून द्यायला हवं, त्या व्यक्तीला बरं वाटेल किंवा ती व्यक्ती आपल्याबद्दल काहीतरी चांगलं बोलेल. अशा बऱ्याच अशा गोष्टी आपल्या मनात असतात किंवा फक्त मदत करावी म्हणूनही आपण त्या व्यक्तीचं काम करून देतो.
दुसऱ्या एका सहकाऱ्याच्या बाबतीतही तसंच घडतं. मग काय होतं, ही अशी अडीअडचणीला मदत करण्याची सवय आपण त्यांना लावून देतो, स आपल्या सहकाऱ्यांना. ती सवय कालांतराने आपल्यालाही लागते. आपल्याकडे कोणी मदतीला आलं, कोणी आपल्याला म्हणालं की हे एवढंसं माझं काम करून देशील किंवा मला ना ही एवढीशी मदत देशील, मग ती वैयक्तिक असेल किंवा मग त्या ऑफिसच्या काही कामामध्ये असेल. आपल्याला माहीत असतं की हे काम माझं नाही आहे, हे काम त्याचंच आहे किंवा हे काम त्याच्याच अंडर येतं, तरीही आपण त्या माणसाला मदत करतो, त्या सहकाऱ्याला मदत करतो आणि मग याची त्यांना सवय होते, याची आपल्यालाही सवय होते. आणि आपल्याला असं वाटत असतं की मी सगळ्यांच्या अडीअडचणीला धावून जातो, कोणी माझ्याकडे मदत मागितली तर मी ती करतो, कोणी काही कामासाठी माझ्याकडे मार्गदर्शन मागितलं, काही सल्ला दिल विचारला तरीही मी तो देतो, माझ्या परीने मी मदत करतो, मी वरिष्ठांची मर्जीही सांभाळतो, मी कितीतरी जबाबदाऱ्या व्यवस्थितपणे हाताळतो माझं काम करून, तरीही मला मात्र संधी मिळत नाही, माझी नोकरीमध्ये प्रगती होत नाही, प्रमोशनच्या वेळेला माझा विचार काही कोणी करत नाही. मग आपल्याला वाटतं का मी हे सगळं सगळ्यांसाठी करतो? पण तुम्हाला कोणी सांगितलंय का हे सगळं सगळ्यांसाठी करायला? ती काय फॅमिली आहे का? आणि जरी असेल तरी पण ती तुमच्या कामाची जागा आहे. तुम्हाला समजलं पाहिजे की आपण कोणाला किती मदत करावी किंवा कोणाची कामं स्वतःवरती किती ओढवून घ्यावीत याविषयी. त्यामुळे जितका पगार तितकं काम, तुम्ही तुमचं काम प्रामाणिकपणे करा. उगीचच कोणाला तरी खुश करण्यासाठी, वरिष्ठांची मर्जी राखण्यासाठी, वरिष्ठांना खुश करण्यासाठी किंवा माझे सहकारी माझ्याविषयी वरिष्ठांकडे चांगले बोलले पाहिजेत, माझ्या मागे चांगले बोलले पाहिजेत, अशा सगळ्या गोष्टींसाठी कोणालाही खुश करण्याचा, कोणाची कामं करण्याचा, कोणाला मदत करण्याचा प्रयत्न करू नका. आता यातला दुसरा मुद्दा, गॉसिपिंग. गॉसिपिंगपासून स्वतःला सांभाळा. अजिबात अशा कोणत्याही ऑफिस पॉलिटिक्समध्ये पडू नका. काय होतं, लंच ब्रेकमध्ये असेल किंवा कुठेही चहा घेताना असेल, कॉफी घेताना असेल, ऑफिसमधल्या कामांविषयी चर्चा होतात आणि त्या चर्चांमध्ये कोणाचे ना कोणाचे तरी स्वभाव, त्याची टिंगलटवाळी होते, कोणाच्या तरी कामाच्या सवयींविषयी किंवा कोणाच्या तरी वैयक्तिक आयुष्याविषयी बोलणं होतं. आपलं आपण कोणाला तरी काहीतरी बोलतो, मग आपल्या मनात भीती राहते, अरे मी त्याच्याविषयी ना ह्याला असं बोललोय, ह्याने उद्या त्याला सांगितलं तर, किंवा माझं ह्याच्याशी काहीतरी भांडण झालं आणि त्याने त्याला मी असं बोललो हे सांगितलं तर काय होईल, किंवा आपण वरिष्ठांविषयी काहीतरी चुकीचं बोलून जातो.
ते त्यांना कळलं तर, ही भीती मनात असते. त्यामुळे कोणत्याही सहकाऱ्याविषयी कोणाकडेही काहीही उलटसुलट किंवा वाईट साईड बोलू नका. त्याच्या कामाविषयी असेल किंवा त्याच्या वैयक्तिक आयुष्याविषयी असेल, कोणाकडेही कोणाचीही तक्रार करू नका की मी त्याला ना ते काम सांगितलं होतं पण त्याने ते केलंच नाही, तो ना आळशी आहे, त्याला ना कसली शिस्तच नाही, असं तसं कोणालाही काही बोलू नका. एखाद्या सहकाऱ्याविषयीही आणि तुमच्या बॉसविषयीही कोणाकडेही त्यांची तक्रार करू नका, त्यांच्याविषयी काही उलटसुलट बोलू नका. या सगळ्या गोष्टींपासून स्वतःला लांब ठेवा. स्वतःचा फोकस फक्त तुमच्या कामावरती ठेवा. या सगळ्यापासून जर तुम्ही स्वतःला लांब ठेवू शकलात ना, तर तुम्हाला प्रगती करण्याशिवाय कोणीही रोखू शकणार नाही. कारण या सगळ्या गोष्टींमध्ये आपण इतके अडकून पडतो. कोणाला तरी काहीतरी आपण म्हटलेलं असतं, कोणाला तरी काहीतरी सांगितलेलं असतं, कुणीतरी विश्वासाने आपल्यापाशी काहीतरी सांगितलेलं असतं, मन मोकळं केलेलं असतं, एखादी वैयक्तिक गोष्ट सांगितलेली असते, स्वतःच्या पर्सनल लाईफविषयी काहीतरी सांगितलेलं असतं आणि आपण ते बोलता बोलता कोणाला तरी बोलून जातो आणि त्या व्यक्तीचा विश्वास गमावून बसतो किंवा सतत मनात भीती राहते, त्याला कळलं तर, तिला कळलं तर, त्याने त्याला सांगितलं तर, त्याने ह्याला सांगितलं तर. त्यापेक्षा या सगळ्या गोष्टींपासून दूर राहा. तिसरी टीप, जागा आणि माणसांपासून अलिप्त राहायला शिका, डिटॅच व्हायला शिका. आता जर तुम्ही एखाद्या जागी काम करताय, तिथे काम करत असताना तुम्हाला ती जागा आवडते, एक तर ती तुमच्या घरापासून जवळ असते, तुम्हाला फार ट्रॅव्हलिंग करावं लागत नाही किंवा त्या जागेमधली पॉझिटिव्हिटी तुम्हाला आवडते, माणसं जीवाला जीव देणारे असतात, खूप चांगले संबंध तुमचे त्यांच्या बरोबर तयार होतात. हे सगळं एका बाजूला, तरीसुद्धा तुम्ही स्वतःला या सगळ्यापासून थोडं अलिप्त ठेवायला शिका. त्याच्यामध्ये भावनिक गुंतवणूक करणं तुम्हाला पुढे जड जाऊ शकतं. हां, जर तुम्ही एखाद्या ठिकाणी काम करताय, ती सरकारी संस्था आहे, तुम्हाला माहीत आहे की मला अजून वीस वर्ष पंचवीस वर्ष याच लोकांसोबत काम करायचं आहे, याच जागी काम करायचं असे आहे किंवा याच ठिकाणी निवृत्त व्हायचं आहे, हे फिक्स आहे, हे तुम्हाला माहीत आहे, तर ती भावनिक गुंतवणूक ठीक आहे. पण तुम्हाला माहीत नाही आहे की अजून दोन वर्षांनी तुम्ही इथे असाल किंवा नसाल, अशा वेळेला तिथे भावनिक गुंतवणूक करणं तुम्हाला जड जाऊ शकतं. ती जर नोकरी सोडण्याची वेळ आली किंवा तिथे जर एक कम्फर्ट झोन तयार झाला तर भलेही किती चांगली संधी तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी मिळत असेल, तुम्ही ती घ्यायला तयार होत नाही किंवा तुमचं मन ते घ्यायला तयार होत नाही.
तिथे भलेही तुम्हाला पगार चांगला मिळणार असेल, तुमची जी काही कौशल्य आहे तर त्याचा तिथे खूप चांगल्या पद्धतीने वापर होणार असेल, तरीही एक जो कम्फर्ट झोन तयार झालेला असतो त्यामुळे तुम्ही ती नवी संधी घ्यायला तयार होत नाही किंवा तुमच्यामध्ये तो आत्मविश्वास नसतो. तर या अशा ठिकाणांपासून जिथे तुम्ही काम करताय तिथे तुम्ही कामासाठी जाताय, त्यामुळे त्या माणसांमध्ये भावनिकरित्या गुंतवणूक करणं, त्या जागेमध्ये भावनिकरित्या अडकून पडणं, या गोष्टींपासून तुम्ही स्वतःला होता येईल तेवढं लांब ठेवण्याचा प्रयत्न करा. आता यातलीच अजून एक गोष्ट म्हणजे नवी संधी मग अगदी त्या ठिकाणी असेल तरीही आपल्याला ती घ्यावीशी वाटत नाही. का तर ती संधी घेण्यासाठी एखादं नवीन कौशल्य शिकण्याची गरज असते किंवा एखादं कौशल्य इम्प्रूव्ह करण्याची गरज असते. मग आपण म्हणतो की नको, हे कुठे आणि स्वतःला ते यासाठी तयार करायचं किंवा कुठे ती झंझटमारी करायची, असं काहीतरी आपल्या डोक्यात येतं. तर तुम्हाला जर कोणी नवी संधी देत असेल, भलेही जरा वेगळ्या प्रकारचं काम असेल, तुम्ही आता जो जॉब रोल करताय त्याच्यापेक्षा वेगळ्या प्रकारचं असेल, काही गोष्टी तुम्हाला शिकायच्या असतील, नव्या माणसांशी संपर्क साधायचा असेल, तरीही ते काम घ्या. त्यामुळे नव्या संधींना नाही म्हणू नका. ही एक गोष्ट. आता शेवटची गोष्ट आणि शेवटची टीप ती म्हणजे नोकरी सोडण्याची चूक करू नका. आता तुम्ही म्हणाल आहे ती नोकरी सोडायची म्हणजे हा मूर्खपणा आहे, असं कोण करेल? काही वेळा आपण करतो, काही वेळा अशा गोष्टी घडतात की एखादी आयडिया आपल्या डोक्यात असते, आपल्याला वाटत असतं की यातून म्हणजे जे आपण काही नोकरी करतोय त्यातून तितकेसे पैसे मिळत नाही आहेत, गेले दोन वर्ष तीन वर्ष मी तिथेच तेच काम करतोय, जॉब रोलही तोच आहे, त्याच्यात काहीही प्रगती होत नाही, तर मी नोकरी सोडेन आणि काहीतरी स्वतःचा व्यवसाय सुरू करेन. काहीही असेल तो, एखादं छोटं दुकान असेल, कुठेतरी ट्युशन घेणं असेल किंवा ऑनलाईन काहीतरी स्वतःचं स्वतःचा स्टोअर ओपन करणं किंवा एखादा ऑनलाईन बिझनेस करणं, असं मी काहीतरी करेन. मला थोडासा वेळ हवा आहे. ठीक आहे, तुम्ही तुमचा वेळ घ्या, पण तुम्ही ते साईड हसल म्हणून सुरू करा. तुम्ही तुमच्या ज्या आयडियाज आहेत त्यावरती नक्की काम करायला हवं, पण ते एक साईड हसल म्हणून आधी सुरू करा. त्यातून तुम्ही किती समाधानी आहात, त्यातून तुम्हाला तुमचं समाधान होण्या इतपत नफा मिळतोय का ते पहिले आधी पहा आणि मगच नोकरी सोडणे एक धोका आहे तो तुम्ही पत्करू शकता. अदरवाईज नोकरी सोडण्याची चूक करू नका. जे हातात आहे ते सोडून कुठेतरी आपण एखाद्या अनिश्चित एखाद्या गोष्टीच्या मागे धावतो किंवा त्यासाठी प्रयत्न करतो, आपल्याला पुढचं काही चित्र डोळ्यांसमोर दिसत नसतं. अशा वेळेला काहीतरी तरी आपल्या हातामध्ये एक सुरक्षित पर्याय हवा. म्हणून तुमची नोकरी आहे, भलेही त्यातून तुम्हाला काही मिळत नसेल, तुमचं समाधान होत नसेल, तरीही ती सुरू ठेवा आणि तुम्ही जे काही करताय ते साईड बाय साईड सुरू ठेवा. तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास जरूर सबस्क्राईब करा चॅनलला. आपण भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नव्या विषयासह. तोपर्यंत टाटा. व्हिडिओबद्दल तुम्हाला जे काही वाटेल ते कमेंट बॉक्समधून लिहून जरूर कळवा. आधीचे व्हिडिओसुद्धा पहा. भेटू नव्या व्हिडिओमध्ये. बाय.